सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणातील पाणीसाठा आता 50 टक्क्यावरती पोहोचलाय. अद्याप खडकवासला, चासकमान या दोन धरणातून सोडलेला विसर्ग उजनीत येतोय. त्या विसर्गामुळे धरण 60 टक्क्यापर्यंत जाईल असा अंदाज आहे. उन्हाळ्यात तळ गाठलेल्या उजनी धरणात 1 जूनपासून तब्बल 60 TMC पाणी जमा झालंय. आणखी 2 महिने पावसाळा आहे, त्यामुळे गेल्या वर्षी 66 टक्क्यावर थांबलेलं धरण यंदा ओव्हरफ्लो होईल हे निश्चित आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे आणि धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील नक्की पोहोचवा, जेणेकरून याचा फायदा त्यांना देखील होईल. तर आज धरणाचे रात्री 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरण हे प्लस 54.57% झालं असून उजनीत एकूण पाणीसाठा 92.89 TMC इतका झालाय. बंड गार्डनमधून 26,824 क्युसेक वेगानं दौंडच्या दिशेनं पाणी सोडलं जात असल्यानं दौंड इथून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग 27,460 क्युसेक आहे. आज सकाळी 6च्या तुलनेत विसर्गात वाढ झाली आहे. सकाळी दौंड इथून 20,852 क्युसेक येत होता.